नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, आत्ताच ही न्यूज आलेली आहे, तुम्हाला झूम करून दाखवते. आयुषचे जे आपले आता चॉईस फिलिंग चालू झालेली आहे, तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना डाऊट होता की मॅडम, दुपारी आमचं चॉईस फिलिंग होत नव्हतं, पण आता उशिरा चॉईस फिलिंग चालू झालेलंच आहे. आणि आत्ताच ही न्यूज आलेली आहे की आपल्याला सीट मॅट्रिक्ससुद्धा आपल्याला इथं वेबसाईटनी इथं प्रकाशित केलेलं आहे. तेच अगदी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्या आयुषमध्ये सुद्धा किती सीट्स वाढलेले आहेत. तर ही स्क्रीनवरती तुम्हाला मी झूम करून दाखवते. हे आत्ताच न्यूज आलेली आहे 8 तारखेची. त्याच्यामध्ये BMS, BHMS आणि BUMS हे पूर्ण असणार आहे. आणि ही सीट मॅट्रिक्स कसं पाहायचं आहे तेही तुम्हाला सांगते. तर प्रथम इथं आपल्याला लिस्ट आपण गव्हर्नमेंटची आपण पाहत आहे आणि ते BMSचं, ओके. आणि त्यानंतर हे आपण पहिल्यांदा एक पहिलं कॉलेज मी तुम्हाला दाखवते, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक कॉलेजचं पाहता येईल. तर एक नंबरवरती आपल्याला इथं पाहायला भेटत आहे, कोड नंबर पण दिलेला आहे. त्या कॉलेजचा कोड नंबर आहे 3101 आणि कॉलेजचं <clears throat> नाव आहे RA Poddar government Ayurvedic college, Mumbai. आणि इथे तुम्हाला इंटेक कॅपॅसिटी 125ची आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यातल्या 19 ह्या सीट्स ह्या ऑल इंडिया कोठ्याला जात असतात आणि त्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन केलेलं असतं. तर तुम्ही ते पाहू शकता. अगदी SC कॅटेगरीला 9 सीट्स दिलेले आहे, जनरलला आणि वुमनला 4 सीट्स दिलेले आहेत. तर ST कॅटेगरीला जनरलला 4 दिलेले आहेत आणि वुमनला 2 सीट दिलेले आहेत. VJला जनरलला 2 आणि वुमनला 1 दिलेली आहे. NT 1ला सुद्धा जनरलला 2 आणि वुमनला 1 दिलेली आहे. NT 2ला पण जनरलला 3 दिलेली आहे आणि वुमनला 1 दिलेली आहे. आणि जनरलला NT 3मध्ये 2 दिलेली आहे आणि OBCला जनरलमध्ये 12 आणि वुमनला 7 दिलेले आहेत. अशा टोटल जवळजवळ जनरलमध्ये 34 आणि वुमनला 16 अशा एवढ्या सीट्स दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता SCB ला 7 आणि वुमनला 3 दिलेले आहेत. EWSला पण 6 आणि त्यामध्ये वुमनला 3 दिलेले आहेत आणि ओपनमध्ये 15 आणि वुमनला 7 अशा दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सीट डिस्ट्रीब्युशन होत आहे. आणि त्यामध्ये तुम्ही ते पाहू शकता, स्टेटला हा पूर्णपणे टोटल अगदी जनरलला 62 आणि वुमन्सला 29 असं हे 97 सीट्स सध्या उपलब्ध आहेत त्या कॉलेजला. ओके. आणि त्यानंतर डिफेन्स 1ला सुद्धा तुम्हाला ते पाहायला मिळत आहे. अगदी जनरलला 2 आणि वुमनला 1 आणि डिफेन्सला वुमनला 1 दिलेली आहे आणि डिफेन्स 3ला जनरलला 1 दिलेली आहे आणि MK म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरला सुद्धा 1 सीट दिलेली आहे. असं हे टोटल 4 दिलेले आहे जनरलला आणि वुमनला 2, अशा टोटल 6 सीट्स आहेत. तर टोटल बॅलन्स आपण पाहिलं तर जनरलला 66 आणि वुमनला 31, तर हे टोटल तुम्ही पाहाल तर 103 एवढ्या सीट्स इथं उपलब्ध आहेत. हे अशाप्रमाणे प्रत्येक कॉलेजचं अगदी तुम्ही झूम करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचं अगदी पूर्णपणे इथं तरी सीट मॅट्रिक्स आपल्याला इथं दिलेलं आहे. तर हे गव्हर्नमेंटचं तुम्हाला मी पहिलं कॉलेज इथं तुम्हाला दाखवलं आहे. असं जवळजवळ तुम्ही स्क्रोल करत पाहिला तर तुम्ही अगदी पूर्णपणे आपले जे गव्हर्नमेंटचे टोटल जेवढे कॉलेजेस आहेत त्याचं हे पूर्णपणे त्यांनी प्रत्येक कॅटेगरी वाईज प्रत्येक कॉलेजच्या कशा सीट्स डिस्ट्रीब्युशन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे तिथं सांगितलेले आहेत. आणि टोटल आपण इथे पाहू शकतो, हे शेवटचं कॉलेज 20 नंबरवरती आपल्याला जे धाराशिव ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आयुर्वेदिक गव्हर्नमेंट कॉलेज, ते इथं लास्टला दिलेलं आहे. आणि टोटल आपण जर संख्या घेतली गव्हर्नमेंट कॉलेजची तर आपल्याला इथं पाहायला मिळत आहे की 1688 एवढ्या ह्या गव्हर्नमेंटच्या आपल्याला टोटल सीट्स आहेत. त्यामधल्या 254 या सीट्स ह्या आपल्या ऑल इंडिया कोठ्याला जात असतात. आणि त्याप्रमाणे हे पूर्णपणे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईजसुद्धा सीट्स डिस्ट्रीब्युशन केलेले जातात. हे तुम्ही झूम करून पहा आणि लक्षात येईल. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी डाऊट असेल तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता आणि ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकता. तर ह्याचप्रमाणे अगदी तुम्ही पुढे पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल. तर पुढे इथं प्रायव्हेटचं सुद्धा तुम्ही BMSचं तुम्ही सीट मॅट्रिक्स पाहू शकता. हे प्रायव्हेट कॉलेजचे सुद्धा, कारण प्रायव्हेटचे खूप सारे आपले कॉलेजेस आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता. जवळजवळ प्रायव्हेटचे टोटल किती कॉलेजेस आहेत ते तुम्हाला मी इथं दाखवते. आणि तिथं लास्ट किती त्यांनी टोटल दिलेलं आहे अगदी प्रायव्हेट कॉलेजचं सुद्धा ते सुद्धा तुम्हाला इथं तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही इथं पाहू शकता शेवटचं कॉलेज आपल्याला इथं 97 नंबरवरती आपल्याला धाराशिव असं इथं दाखवलेलं आहे. आणि तिथे सुद्धा अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज सीट्स तुम्हाला दिलेले आहेत. आणि टोटल जर बघितलं प्रायव्हेट BMSचं तर 7740 एवढ्या सीट्स आहेत. तर त्यामधल्या 1161 ह्या सीट्स ऑल इंडिया कोठ्याला जात असतात. आणि बाकीचे हे सगळ्या पूर्णपणे अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज त्यांनी डिस्ट्रीब्युशन करून इथंच तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही झूम करून पहा म्हणजे लक्षात येईल. आणि त्याचप्रमाणे अगदी तुम्ही इथं गव्हर्नमेंट BHMSचं सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे गव्हर्नमेंट BHMS कॉलेजचं सुद्धा त्यांनी इथे कॉलेज एक दिलेलं आहे. एकच कॉलेज आहे जे गव्हर्नमेंटचं आणि इथं त्यांनी टोटल सीट्स दिलेले आहेत 63 आहेत आणि त्यातले 9 सीट्स या ऑल इंडिया कोठ्याला जात असतात. आणि त्यानंतर प्रायव्हेटचं सुद्धा अगदी BHMSचं कॉलेज इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचंसुद्धा सीट मॅट्रिक्स इथे पूर्णपणे दिलेले आहे. तर प्रायव्हेटचे जवळजवळ BHMSचे कॉलेजेस आपण इथे पाहाल तर आपल्याला इथे लक्षात येईल की इथं अगदी टोटल कॉलेजची संख्या आणि तिथं टोटल सीट किती आहेत ते पण अगदी तुम्हाला इथं पाहायला मिळते. जवळजवळ 41 एवढे प्रायव्हेट BHMS colleges आहेत. आणि टोटल जर तुम्ही प्रायव्हेटची संख्या भेटली 3345 एवढे टोटल आहेत. त्यातल्या 501 ह्या आपल्या ऑल इंडिया कोठ्याला जातात आणि ह्या पूर्णपणे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन केलेले आहे त्या सीट्सच्या. तर असं हे पूर्णपणे अगदी PDF जवळजवळ 14 पेजेसचं आहे. आणि त्यानंतर BUMS आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे अगदी तुम्ही व्यवस्थित अगदी एक एक व्यवस्थित पहा प्रत्येक कॉलेजचं, अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट BMS किंवा BHMS सुद्धा तुम्हाला जर अगदी पूर्णपणे सीट मॅट्रिक्स इथे मी तुम्हाला सांगत आहे.
तर प्रत्येक कॉलेजला कशाप्रमाणे सीट्स डिस्ट्रीब्युशन केलेल्या जात असतात, अगदी हे तुम्हाला गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट BAMS, BHMS सांगण्यात आलेलं आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी याच्याबद्दल डाऊट्स असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्सेस लिस्ट हवी असेल BAMS, BHMSची, तर त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेज करू शकता आणि अधिक माहिती घेऊन तुम्ही अगदी व्यवस्थित प्रेफरन्सेस लिस्ट भरून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची वर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.